रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर फुलून या गेले भीमा तीर. हरिभजनाची पाहून या दाटी उन्हातून तो का आला वाळवंटी. उपेक्षित दारी तुझ्या जगन्नाथा तुझ्या पायथ्याला विसावला माता. घेऊन पताका खांद्यावरी भार फुलून या गेले भीमा तीर. कस्तुरी मळ वाट चंदनाची उटी आनंदाने घाली पांडुरंगा मिठी. धाव घेते मन जीवा नाही धीर फुलून या गेले भीमा तीर. माझ्या या माऊलीच्या सोहळ्याला आज 48 वर्ष पूर्ण होण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. 48वं वर्ष आहे मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत दिंडी क्रमांक 24. आणि आता ही माझ्या दिंडीची बॅग मी घेतलेली आहे. हे बघा, ही आपली दिंडीची बॅग आहे. एका बाजूला माऊली आहे, दुसऱ्या बाजूला ज्ञानोबा तुकोबा पांडुरंग परमात्मा आहे. हे माझे विठ्ठल रुक्माई आहे, तात्या आणि आई. आणि एका ठिकाणी मी आता नामाच्या बाजारामध्ये आहे आणि इथून आपलं दर्शन घेऊन पांडुरंगाच्या कार्याला सुरुवात करत आहे. रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी.